आज बघा, खरं म्हटलं मी स्वतःला नशिबान समजतो, ज्या प्रकल्पाची सुरुवात आणि मुहूर्तमेढ माझ्या वडिलांनी झाली, पालकमंत्री म्हणून मला भूखंडाचे वाटप करण्याची संधी मला मिळाली, याचा मी स्वतःला नशिबान समजतो. आणि म्हणून आमच्या खांद्यावर जबाबदारी आहे. तुम्ही संदेशजींना विचार, साहेब जेव्हा जेव्हा भेटतात आम्हाला दोघांना किंवा मॅडमला किंवा ढवळजींना विचारतात की बाबा त्याचं काय झालं, कुठे अडकलं, की आमचा हेडमास्टरच एवढा कडक असल्यामुळे आम्हाला काही स्कोप राहत नाही, आम्हाला लगेच समोर जाऊन उत्तरं द्यायला लागतात. आणि म्हणून त्याची काही तुम्ही किंतु परंतु ठेवू नका. सगळ्या अधिकाऱ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याचं काम हे मी माझ्या कारकिर्दीमध्ये करणार. आमच्याकडे वेळ घालवण्याचा प्रकार होत नाही आणि मी ते सहन करत नाही. आणि आता मंत्रालयामध्ये मी स्वतः बसलेलो आहे, गिरीश महाजन साहेब स्वतः तिथे आहेत, काही तुम्ही चिंता करू नका, कुठेही काय अडथळा असेल आम्ही बसलेलो आहे, म्हणतात तुमच्या सेवेसाठी तिथे बसलेलो आहे. आज बघा संदेशजीने आजचा दिवस निवडला. आज खरं म्हटलं तर मंत्रालयाचा दिवस आहे, सकाळी तिथे उपस्थित राहायचं असतं, पण मी त्यांना सांगितलं की बाबा पहिलं तुमचे लोकांचं भूखंड वाटप करायला येतो आणि मग मंत्रालयाच्या दिशेने जातो, कारण का तुमच्या चेहऱ्यावर हा जे काय समाधान पाहायला मिळतंय ना, ह्याच्यापेक्षा मोठं पद नाही किंवा सुख नाही, हेही आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगतो. म्हणून परत एकदा या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांचे आभार मानतो. अवघड असतं खरं म्हटलं, कारण का काय असतं सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये हे व्हॉट्सअप जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट पण आहे. कोण काय आपले तिथे काय लोकांना फावल्या वेळामध्ये मोठे मोठे लेख लिहायला आवडतात, ते आपले लिहितात मोठे मोठे, प्रकल्पाची ग्रासरूटची काहीच माहिती नसते पण आपले लिहितात. पण तरीही प्रत्येकाने ह्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका ठेवली हे महत्वाचं आहे. प्रत्येकाला वाटलं की नाही हे शासनच आमचं काम करू शकतं, niteshrane असतील, संदेशजी असतील, हे सगळेजण एकत्र येऊन आमचं काहीतरी चांगलं करू शकतात, ही भूमिका तुमच्या प्रत्येकाची असल्यामुळे मी मनापासून परत परत तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो.